झारखंडच्या टाटानगरजवळ मंगळवारी भीषण रेल्वे अपघाताची घटना घडली. टाटानगरजवळ चक्रधरपूरमध्ये हावडावरून मुंबईला जाणाऱ्या ट्रेन क्रमांक 12810चे अनेक डबे रुळावरून घसरले. या अपघातामध्ये कित्येक जण जखमी झाले आहेत याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. रेल्वे अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी NDRF पथक पोहोचला असून बचाव कार्याला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज खरस्वान वेस्ट आउटर आणि बरमपूर दरम्यानच्या एक मालगाडी रुळावरून घसरली होती. या मालगाडीच्या वेगन्स अजूनही रुळावरच होत्या. याच दरम्यान दुसऱ्या रुळावरून हावडावरून मुंबईला जाणारी हावडा मुंबई मेल येत होती. त्या वॅगन्सला धडकल्यानंतर हावडा मुंबई मेलची भीषण अपघात झाला. अनेक डबे रुळावरून घसरले. दरम्यान घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आलं असून या अपघातामध्ये कित्येक जण जखमी झाले आहेत याची माहिती अजून मिळू शकलेली नाहीये. या अपघातामध्ये अद्याप तरी कुठल्याही जीवितहानीची वृत्त नाहीये. दरम्यान या अपघातानंतर रेल्वे विभागाच्या वतीने हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आले आहेत. टाटानगरमध्ये 065 72 29 0324, चक्रधरपूरमध्ये 065 87 23 80 72, राऊरकेला 066 12 50 10 72 आणि हावडासाठी 94 33 35 79 20, 033 26 38 22 17 हे हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करण्याचं आवाहन रेल्वेच्या वतीने करण्यात आलं आहे.